एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. रसिक हो, वेळात वेळ काढून या ठिकाणी मेधाताई मांजरेकर आणि मांजरेकर सरांचे बंधू सुदेश सर मांजरेकर हे उपस्थित झालेले आहेत. आम्ही हौशी कलाकार नमन मंडळाच्या वतीने त्यांचं प्रथमतः शब्दसुमनाने स्वागत करतो आणि या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन
इथं ठेव. इथे लाव फॅन.
त्याचं अनुदान नसून सुद्धा आम्ही ही कला जिवंत ठेवण्याच्या उद्देशाने सर्व गावातील तरुण मंडळी ही कला जोपासत आहोत. गेल्या वर्षीच जिल्हास्तरीय naman स्पर्धेमध्ये आमच्या या मंडळाला प्रथम क्रमांक मिळालेलाच आहे आणि खरोखरच ही कला नव्या पिढीला माहिती होण्याच्याच उद्देशाने आमच्या कोकणातील सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी हा वर्ग जो आहे, हा वर्ग अत्यंत आवडीने तळमळीने ही कला जोपासत आहे. आज या ठिकाणी मेधाताई आलेल्याच आहेत, त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी दोन ओळी ताईंसाठी बोलतो. नावच आपले मेधा, अर्थ तयाचा बुद्धी आणि शहाणपण, दरवर्षी न चुकता आम्हाला होते खरंच तुम्हा उभयतांची आठवण. चित्रपट आपले नटसम्राट, दे धक्का आणि काका स्पर्श. ताई आपले चित्रपट अनेक आहेत. चित्रपट आपले नटसम्राट, दे धक्का आणि काका स्पर्श, आम्हास वाटतो आपुला आधार, अभिमान आणि हर्ष. कार्यबाहुल्यातून वेळ देऊन इथवर आलात तुम्ही ताई, तुमच्या येण्याने खरोखरच मेधाताई तुमच्या येण्याने धन्य झालो आम्ही, धन्य झालो आम्ही. रसिक हो, एकदा जोरदार टाळ्या होत्या ताईंसाठी. खरं तर मांजरेकर सरांचा आम्हाला गेल्या वर्षी सुद्धा ताई शिवाजी मंदिरच्या ठिकाणी आमचा कार्यक्रम झाला होता, त्या ठिकाणी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन मिळालं होतं, सहकार्य लाभलं होतं. मार्गदर्शन व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
जमलेल्या सगळ्या रसिक मित्रमैत्रिणींनो, ते मगाशी म्हणाले आमचं कोकण हे आपलं कोकण आहे, कारण आम्ही पण कोकणातलेच आहे. आपल्या कोकणातल्या लोककलेला यांनी जो प्लॅटफॉर्म दिला आणि ह्या सगळ्या तरुण मंडळींनी येऊन ही मी आता बॅकस्टेजला बघत होते की 100 वर्षापूर्वीचे काही गळ्यातले पीसेस आहेत ते त्यांनी आत्ता घातलेत आणि तसे त्यांनी तयार करून घेतले. ही जी वेशभूषा जी आहे या सगळ्याला कुठलाही शासकीय पाठिंबा नसताना सुद्धा ह्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन फक्त या इंस्टाग्राम आणि रील्सच्या आपल्या जी पिढी आहे आत्ता, त्यांना आपली लोककला कळावी म्हणून हा जो प्रयत्न आहे त्याचं मी खरंच खूप स्वागत करते आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. अशीच ही लोककला आपण पुढे घेऊन जाऊया. आणि मला माहिती आहे तुम्ही naman बघायला अगदी लवकर सगळे आतुर आहात, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
या ठिकाणी सुदेशजी मांजरेकर सर आपणास शुभेच्छा दोन शब्द व्यक्त करते.
हा naman हा जो कार्यक्रम आहे, तर त्यासाठी मी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. इथे जे काम करणारे जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.
धन्यवाद ताई, धन्यवाद सर. आज या ठिकाणी तुम्ही वेळात वेळ काढून आलेला आहेत.
रंग भरू दे आमच्या रणा.
पहिले naman
मी कोणाला बोलो, पहिले naman मी कोणाला बोलो,
धरधर मातेचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो दुसरं naman मी कोणाला बोलो, दुसरं naman मी कोणाला बोलो, काल सखाचा मी चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
ओ तिसरं naman आम्ही कोणाला बोलो, तिसरं naman आम्ही कोणाला बोलो, गावच्या देवींचं आम्ही शरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो चौथं naman मी कोणाला बोलो, चौथे naman मी कोणाला बोलो, चौथी सणाचा मी चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
ओ पाचवे naman आम्ही कोणाला बोलो, पाचवे naman आम्ही कोणाला बोलो, पाचवे वनवास आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो सहावे naman मी कोणाला बोलो, सहावे naman मी कोणाला बोलो, साधू संतांच्या मी चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
ओ सातवे naman आम्ही कोणाला बोलो, सातवे naman आम्ही कोणाला बोलो, साती वज्राचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो आठवे naman मी कोणाला बोलो, आठवे naman मी कोणाला बोलो, आपल्या गुरुच्या मी चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
ओ नववे naman आम्ही कोणाला बोलो, नववे naman आम्ही कोणाला बोलो, नवखंड दुनियेचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो दहावे नमन आम्ही कोणाला बोलू, दहावे नमन आम्ही कोणाला बोलू, गजासुराच्या विचरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अकरावे नमन मी कोणाला बोलू, अकरावे नमन मी कोणाला बोलू, वैद्या सभेचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
बारावे नमन आम्ही कोणाला बोलू, बारावे नमन आम्ही कोणाला बोलू, सर्व देवांच्या विचरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची, माता पडळ करीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडळ करीन सतवाची साऱ्या मालकी गावाची. माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची, माता पडल करीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडल करीन सतवाची साऱ्या मालकी गावाची. माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची. माता पडल करीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडल करीन सतवाची साऱ्या मालकी गावाची. आता बारावाड्यांच्या गावाला सांभाळे आई तान दोराना, सांभाळे आई तान दोराना, सांभाळे आई तान दोराना. मन करी विनोद पते सर ज्ञान रूपी दाडा देती गावाला, ज्ञानरूपी दाडा देती गावाला, ज्ञानरूपी दाडा देती गावाला. गावचे गावकर दत्ता रामानी शंकर दूध मायकमती, गावचे गावकर दत्ता रामानी शंकर दूध मायकमती. माता पडल करीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडल करीन सतवाची साऱ्या मालकी गावाची. माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची. माता पडल करीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडल करीन सतवाची साऱ्या मालकी
माझा भरतरी वाटेन सारा मालकी गावाची, माझा भरतरी वाटेन सारा मालकी गावाची.